सर्वांना नमस्कार. आज मी तुमच्यासाठी एक छानसं नाटुकलं घेऊन आलेली आहे. माझ्या अटायरवरून म्हणजेच माझ्या वेशभूषेवरून तर तुम्हाला लक्षात आलंच असेल की मी एका गावाकडच्या स्त्रीचं पात्र करून दाखवणार आहे. तर नाटुकल्याचं नाव आहे धनी म्हणला चल तुला मुंबई दावतो. आता धनी तिला मुंबईला घेऊन जातोय तो पहिल्यांदाच. तिने मुंबई कधी बघितलेली पण नाही आहे, मग तिच्यासाठी सगळं नवीनच असणार. तर मग जाता जाता त्यांचं बोलणं सुरू होतं. धनी म्हणला चल तुला मुंबई दावतो. म्या म्हणलं मला का हो मुंबई दावता. गेलो की मी मुंबईला, तिथं मोठी गाडी होती. म्या म्हणलो धनी ही गाडी अशी झुक्कू लुक्कू झुक्कू लुक्कू का करते? धनी म्हणला गा. म्या म्हणलं बर. धनी म्हणला चल तुला हॉटेल दावतो. म्या म्हणलं मला का हॉटेल दावता. गेलो की माय हॉटेलात, तिथे लोक चमच्यानं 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 चाटे. म्या म्हणलं धनी हे लोक असे चमच्यानं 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 का चाटे? धनी म्हणलं गप. म्या म्हणलं बर. धनी म्हणलं चल तुला चौपाटी धावतो. म्या म्हणलं मला का हो चौपाटी धावता. गेलो की माय चौपाटीवर, तिथे लोक जोडप्यानं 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 बसली. म्या म्हणलं धनी हे लोक असे जोडप्यानं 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 का बसले? धनी म्हणलं गप. म्या म्हणलं बर. धनी म्हणला चल तुला सिनुमा धावतो. म्या म्हणलं मला का हो सिनुमा धावता. गेलो की माय सिनुमाला, तिथं गोंद्या होता. म्या म्हणलं गोंद्या ए गोंद्या. धनी म्हणलं गप. म्या म्हणलं बर. कशाची मुंबई न कशाचं काय, आपलं आपलं नाशिकच बरं. धन्यवाद.